Solapur मतदारसंघ हा एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात होता. हा मतदारसंघ भाजपनं काँग्रेसकडून खेचून घेतला, तिथं खिंडार पाडलं. पण आता मात्र काँग्रेसनं पुन्हा हा लोकसभा मतदारसंघ आपल्याकडे घेण्यासाठी नवी खेळी खेळली आहे. या मतदारसंघातून त्यांनी एक तरुण उमेदवार दिलाय. 3 वेळा सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून गेलेल्या praniti shinde यांना यावेळेला काँग्रेसनं solapur loksabha मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. praniti shinde या राज्याच्या राजकारणात नवीन नाहीत. त्या 3 वेळा आमदार म्हणून निवडून गेल्या आहेतच, पण त्याचबरोबर राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या त्या कन्या आहेत. राजकारणाचा वारसा घरातूनच लाभलेल्या प्रणिती या तरुण आणि उच्च शिक्षित आहेत, ही त्यांची जमेची बाजू. त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे, प्रभावी वक्तृत्व, लोकांमध्ये मिसळण्याची कला आणि त्याचबरोबर मनमिळावू स्वभाव यामुळे त्यांच्या लोकसभा मतदारसंघात तर त्या लोकप्रिय आहेतच, पण राज्यभरात सुद्धा त्यांची ग्लॅमरस राजकारणी अशीच ओळख आहे. जाईजुई या सामाजिक संस्थेच्या वतीनं त्यांनी सामाजिक कार्याला सुरुवात केली. 2009 मध्ये त्या पहिल्यांदा विधानसभा निवडणूक लढल्या आणि त्यावेळचे आमदार तसंच माकपचे मातब्बर नेते नरसय्या आडाम यांचा त्यांनी पराभव केला आणि यामुळेच त्या राज्यभरात पोहोचल्या. 2014च्या निवडणुकीमध्ये मोदी लाटेमध्ये राज्यातल्या काँग्रेसमधल्या अनेक दिग्गजांना पराभवाचा धक्का बसला, पण praniti shinde यांनी मात्र आपला मतदारसंघ कायम राखला. त्यावेळेला त्यांची मतं कमी झाली होती आणि त्यावेळेला MIM मुळे आपली मतं कमी झाली असून MIM हा राष्ट्रविरोधी पक्ष, राष्ट्रद्रोही पक्ष असल्याचं वादग्रस्त विधान त्यांनी केलं होतं. या पक्षावर बंदी घालण्याची मागणी देखील केली होती आणि त्यामुळेच यावेळेला हे प्रकरण प्रचंड गाजलं होतं. 2019 मध्ये सलग तिसऱ्यांदा विजय मिळवत praniti shinde यांनी विजयाची हॅट्रिक केली. काँग्रेसनं त्यांची राष्ट्रीय काँग्रेस कार्यसमितीच्या सदस्यपदी आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या कार्याध्यक्षपदी निवड केली. solapur loksabha मतदारसंघ हा एकेकाळी काँग्रेसचा गड होता, पण गेल्या दोन्ही निवडणुकांमध्ये प्रणिती यांचे वडील सुशीलकुमार शिंदे यांचा या मतदारसंघात भाजपच्या उमेदवारानं पराभव केलाय आणि त्यामुळेच सलग 3 वेळेला या मतदारसंघातून आमदार राहिलेल्या praniti shinde यांना यावेळेला काँग्रेसनं संधी दिली आहे. भाजपचे विद्यमान खासदार डॉक्टर जय सिद्धेश्वर शिवाचार्य यांच्या जातीच्या दाखल्याचं प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि याचाही फायदा praniti shinde यांना मिळू शकतो असं काँग्रेसला वाटतं. मराठीबरोबरच हिंदी आणि इंग्रजी या भाषांवर देखील त्यांचं प्रभुत्व आहे. सोशल मीडियाबद्दलची जागरूकता, स्पष्टवक्तेपणा आणि आक्रमकता आणि दिल्लीपासून गल्लीपर्यंतचा जनसंपर्क हे मुद्दे praniti shinde यांच्या बाजूने सकारात्मक होतात. वडिलांच्या राजकारणाचा वारसा चालवणाऱ्या मुली महाराष्ट्राला नवीन नाहीत, पण वडील पराभूत झाल्यानंतर जर praniti shinde त्याच मतदारसंघातून विजयी झाल्या तर ते मात्र ऐतिहासिक ठरेल.